पंचेचाळीस सातारा लोकसभेसाठी सात नामनिर्देशित पत्र दाखल. पंचेचाळीस सातारा लोकसभेच्या निवडणुकीसाठी आज गुरुवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सात नामनिर्देशन पत्र दाखल झाली आहेत. शशिकांत जयवंतराव शिंदे, राहणार लासुर्णे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष. सयाजी गणपत वाघमारे, राहणार तळबीड, तालुका कराड, जिल्हा सातारा यांनी बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी पक्षाकडून श्रीमंत छत्रपती उदयनराजे प्रतापसिंह महाराज भोसले जलमंदिर पॅलेस सातारा भारतीय जनता पार्टी पक्षाकडून तीन नामनिर्देशन पत्र. आनंदा रमेश थोरवडे, राहणार बुधवारपेठ, कराड, जिल्हा सातारा, बहुजन समाज पार्टी पक्षाकडून दोन नामनिर्देशन पत्र दाखल केले आहे. CT India News साठी प्रतिनिधी तुषार भोसले, जावली.